Kolhapur आत लोकराजा राजर्षी Shahu Maharaj लोकोत्सव समितीच्या वतीनं Diwali निमित्त मुस्लिम समाजासोबत फराळाचं आयोजन करण्यात आलं. Kolhapur च्या ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सण एकोप्याचा, Diwali फराळ आपुलकीचा असं या कार्यक्रमाला नाव देण्यात आलं. या कार्यक्रमाला खासदार Shahu Maharaj, काँग्रेसचे नेते Satej Patil, आमदार Jayant Asgaonkar, शिवसेनेचे नेते Vijay Devarne यांच्यासह मोठ्या संख्येनं सर्वधर्मीय कोल्हापूरकर उपस्थित होते.
समाजातले सगळ्या घटकांना एकत्र आणून सण करतात, कुठं काही अडथळा नसतोय. आणि एक प्रतीक आहे, Shahu महाराजांनी शिवाजी महाराजांनी शिकवल्याप्रमाणे आपल्याला धर्मनिरपेक्ष वातावरण निर्माण कसं करायचं हे त्यांनी शिकवलं आहे आणि त्याच्या आधारे आपण इथेही सगळ्यांनी मिळून एकत्र दिवाळीचा फराळ आज इथं केलेला आहे. त्याबद्दल संयोजकांना.